Digital Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामतीमध्ये आहोत आणि बारामती लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत वकील अमोल सातकर साहेब. अ, वकील साहेब, मला सांगा, बारामती लोकसभेची निवडणूक लागली, आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा वहिनी पवार असा सामना होणार आहे, तर या निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल?
आता जी लोकसभा लागलेली आहे त्या लोकसभेमध्ये महायुतीचा विजय होईल असं चिन्ह दिसते मागच्या एक आठ दिवसापासून. म्हणजे जोपर्यंत माननीय महादेवरावजी जानकर साहेब महायुतीमध्ये आहेत का नाहीत तोपर्यंत द्विधा मनस्थिती होती की कोण निवडून येईल बाबा अशी परिस्थिती होती. पण ज्यावेळेस महादेव जानकर साहेब महायुतीमध्ये आले त्यावेळेस जवळजवळ सुनेत्रा पवार यांचं दीड ते पावणे दोन लाखांनी पारडं जड झालेलं आहे. महादेव जानकर महायुतीमध्ये आल्यामुळे सुनेत्रा पवारांचा विजय नक्की होईल असं आम्हाला वाटतं.
आता बारामती लोकसभेची जी निवडणूक लागली यामध्ये सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्रा वहिनी असा जो सामना होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, काय कशा पद्धतीने होईल?
मला असं वाटतंय की देशाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुनेत्रा पवार यांचा विजय निश्चित आहे. आज मला हे सांगायचं आहे की सुप्रिया सुळे पंधरा वर्ष झालं खासदार आहेत, त्या अजून माझ्या गावात आलं नाही. मी ऐकनेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथला, बरोबर. ते नारळ फोडाय प्रचाराचे येतात, त्याच्यावर अजून येतच नाहीत परत. काय काम आहे काय आहे ते वहिनीनी आणि दादानीच बघायचं गावाकडलं काय आहे ते. बाकी आमचा संपर्कच येत नाही सुनेत्रा ह्यांच्याशी, सुप्रिया सुळे सुळेंशी. तर असा विषय सगळा.
त्यांच्या माध्यमातून काही कामं झालेली नाहीत का तुमच्या भागात
कामं झालेत ना. ग्राम स्वच्छता अभियानाचा देशात एक नंबरचा पुरस्कार आमच्या गावाला मिळाला आहे सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून.
माध्यमातून?
सुप्रिया सुळेंनी कसलंही काम आमच्या गावात केलेलं नाही आत्तापर्यंत. माझी त्यांची तर कसली ओळखच नाही, मी त्यांचं तोंडच बघितलं नाही. बोला बाकीचं काय तुम्हाला सांगू अजून. म्हणून सुनेत्रा वहिनींना ओळखलं जातं. आज जवळपास ते बारामती टेक्स्टाईल पार्कमध्ये वीस हजार प्लस महिला कामाला आहेत, त्यांच्या घरी रोजगार मिळाला आहे, तो वहिनींमुळे झालेला आहे.
साहेबांच्या कामाबद्दल काय सांगाल?
साहेबांनी काहीच काम केलं नाही. साहेबांना पण मी अजून पाहिलं नाही, फक्त टी व्हीवर ह्याच्यावरच पाहतोय. बघा तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर आमचा संपर्क थेट त्यांच्याशी कधी आलाच नाही साहेबांशी, डायरेक्ट सुनेत्रा वहिनींशी आणि अजितदादांशी. आमचं काय गावातलं काम असेल, किरकोळ असेल, काय विषय असेल, आम्ही डायरेक्ट दादाला सहयोगासाठी जाऊन भेटू शकतो, बोलू शकतो. पण इथं आम्ही सुप्रिया सुळे आणि साहेबांना कधी जाऊन सांगितलंच नाही किंवा आम्हाला तिथपर्यंत जाताच आलं नाही. आम्ही त्यांना समोरासमोर बघितलंच नाही अजून. हा विषय
आता त्या तर संसदरत्न आहेत आणि त्यांचं संपूर्ण देशामध्ये नाव घेतलं जातं, याबद्दल तुम्ही बारामतीकर म्हणून काय वाटतं तुम्हाला?
संसद रत्न हा कसला पुरस्कार आहे आम्हाला ह्याच्यापर्यंत आतापर्यंत काही माहितीच नाही. ती फक्त दर दर पंचवार्षिक आली की दरवर्षी त्यांना पुरस्कार मिळाला जातो. कुठली संस्था आहे, प्रायव्हेट आहे, काय आहे, कसली आहे माहीत नाही आम्हाला. त्याच्यामुळे ती संसद रत्न किती जणाला देशातले दिला जातो, त्यामध्ये आमच्या ताईला बी दिला जात असेल. त्यामुळे त्या विषयात काय काम नाही आहे. जे काय काम चाललं आहे इथं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या माध्यमातून सुशोभीकरणाचं काम असेल, बारामती विकास रोल मॉडेल झालेला आहे. आज बारामती एस टी स्टँड तुम्ही पाहिला असेल, खूप उत्तम प्रकारे झाले देशात.
आणि दुसरी गोष्ट, महायुतीच्या संदर्भात आज महादेव जानकरांनी महायुतीमध्ये उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं प्राबल्य असणारा मतदारसंघ असल्यामुळे आज धनगर समाजाची मतं अजितदादा किंवा वहिनीच्या बाजूला वळलेली आहेत, जे की कालपर्यंत संभ्रमात होती. कुणाच्या बाजूने जायचं हे त्यांना समजत नव्हतं. ते फिक्स झालेलं आहे उमेदवारी परभणीची साहेबांना दिल्यापासून.
परभणीच्या उमेदवारीचा इकडे काय फायदा होईल?
परभणीच्या उमेदवारीचा असा फायदा होईल की इथून जे लोक धनगर समाजाचे आहेत बारामती लोकसभा मतदारसंघात, ते त्याचे पाव पैल पाहुणे संबंधित त्यांचे कार्यकर्ते कोण असतील ते दादाच्या गटालाच अटॅच होणार आहेत ना इनडायरेक्टली. तो दादा व सुनेत्रा वहिनींना फायदा होणार आहे इनडायरेक्टली. ते सगळे लोक समाजाची खुश झालेले आहेत आज. समाजात तुम्ही प्रतिक्रिया जर बघितली कोणाची तर सगळी लोक खुश झालेले आहेत आणि ते इनडायरेक्टली दादा आणि वहिनीच्या पाठीमागे उभं राहणार आहेत.
माझं नाव युवराज बाड, मी राहणार सिद्धेश्वर निंबोळीचा.
आणि गाव? बरं, तुम्हाला आता या इलेक्शनबद्दल काय वाटतंय, कशी परिस्थिती आहे?
मला ह्या ह्या इलेक्शनबद्दल आता असं म्हणायचं आहे की आता सध्या पवारसाहेबांच्या मागं उभं राहणं हे गरजेचं आहे. कारण का कारण का ही जी आहे ना ही पवारसाहेबांनीच वसवलेलं आहे आणि त्यात अजितदादांनी काय केलं असेल ती पवारांच्या नावावरती केलेलं आहे, ते काही स्वतःहून खांदून का आणलेलं नाही.
कारण काय?
त्याच्यामुळे ही पवारसाहेबांनी सगळं सारीपाट मांडलं आणि त्याच्यावर ही कावड्या मांडायचं काम केलेलं आहे. आणि आत्ताची भूमिका पवारसाहेबाच्या वयाच्यात ही चुकीची घेतलेला निर्णय दादांनी, एवढं मला म्हणायचं. दादा त्यांचं वैयक्तिक काय कारण असं, दादा बी चांगलं म्हणजे आम्ही त्यांच्यावर प्रेम करत होतो, जोपर्यंत ते आमच्या घरी होतं तोपर्यंत आम्ही प्रेम केलं. ते आत्ता त्यांचं पंख आले मोठे झाले आणि ते उडून गेले दुसऱ्या ह्याच्यात. आता आम्हाला पोरकं असं समजू नये, आम्ही सगळी त्यांच्या मागे आहे, पवारसाहेबांच्या सुप्रियाताई सुळेंच्या. त्याच्यामुळे दादांनी काही चिंता करू नये बारामतीची. आणि युवकांची बी ही जी काही केली एम I D C, तेरा एम I D C ह्या पवारसाहेबांनी आणलेल्या आहेत. आणि त्याच्यात आत्ता जी रिटायर झालेत ना त्यांच्या पैशावरती ही दीड जी बी वापरून ही मोदीचा चुकीच्या प्रचाराचा प्रसिद्धी करत आहेत, बाकी काय नाही.
आता जी परिस्थिती लोकसभेची आहे त्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल थोडक्यात?
नाही, सध्या देशात जर पाहिलं तर विकासाचा महापुरुष म्हणून जो ओळखलं जातं तर नरेंद्र मोदी साहेबांना ओळखलं जातं. आणि सध्या देशामध्ये पूर्णपणे जो विकास केलेला आहे, वेगवेगळ्या योजना लाभ जे श केंद्राद्वारे झालेले आहेत देशात महाराष्ट्रात, ते नरेंद्र मोदी साहेबांनीच आणलेले आहेत. आणि ज्या अर्थी दादांनी महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सामील झालेत, हे विकासाच्या दृष्टिकोनातूनच त्या तिकडे सामील झालेले आहेत. आत्ता सध्या दादांनी बारामती तालुक्याचा विकास तर केलेलाच आहे, पूर्णपणे महाराष्ट्रात पण त्यांचा विकास चालू आहे. पण अजून जर प्रगती व्हायची असेल जास्तीत जास्त तर निश्चित मोदींच्या विकासाच्या शाला देऊनच दादा त्यांनी तिकडं प्रवेश केलेला आहे महायुतीमध्ये.
बारामती या ठिकाणी अनेक मतदारांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. अशाच प्रकारचे आपण ground report digital Maharashtra news या यूट्यूब चॅनलवर दाखवत असतो. धन्यवाद.